माननीय अनिलदादा सावंत जनसंपर्क कार्यालय मंगळवेढा इथं डिजिटल मीडिया संपादक व पत्रकार संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या मंगळवेढा तालुका कार्यकारिणीचा सत्कार समारंभ आज करण्यात आला. त्यावेळेस अनिलदादा सावंत म्हणाले, पत्रकार बांधव ही समाजातील चौथा स्तंभ म्हणून ओळखला जातात. डिजिटल माध्यमातून आपल्या भूमिका जनतेच्या प्रश्नांना वाचा फोडतात आणि नवीन कारणं कमी अधिक प्रभावी कार्य करेल अशी अपेक्षा यावेळेस व्यक्त केली. तसेच सर्व नूतन पदाधिकाऱ्यांचे परिचय करून घेत त्यांचा विशेष सत्कार फेटा, शाल व गुलाब पुष्प, एक डायरी देऊन भावी वाटचालीस मनःपूर्वक शुभेच्छा दिल्या. डिजिटल मीडिया संपादक व पत्रकार संघटना महाराष्ट्र राज्य मंगळवेढा अध्यक्ष सुनील कसबे, भीमराव मोरे उपाध्यक्ष, सचिन हेंबाडे उपाध्यक्ष, राहुल मस्के उपाध्यक्ष, रज्जाक मुजावर कार्याध्यक्ष, एताळा खरबडे सहकार्याध्यक्ष, बापूसाहेब मासाळ सचिव, सुनील चेळेकर सहसचिव, समाधान फुगारे खजिनदार, संतोष पिसाळ प्रसिद्धी प्रमुख आदी नूतन पदाधिकाऱ्यांशी परिचय करून घेत त्यांचा विशेष सत्कार केला.
आपले नेते दादा सावंत साहेबांनी, अनिल दादा सावंत साहेबांनी या ठिकाणी आपल्या सर्वांचा एक आदर सत्कार ठेवला. तर हा जो सत्कार होतो आहे त्याची पार्श्वभूमी अशी आहे की सध्या या मीडियाच्या युगामध्ये प्रिंट मीडिया आणि डिजिटल मीडिया या दोन मीडियांची स्पर्धा आहे आणि या स्पर्धेमध्ये आता प्रिंट मीडियापेक्षा डिजिटल मीडिया हा पुढे जातोय. प्रिंट मीडियामध्ये एखादी बातमी आत्ता घडली तर ती छापून येण्यासाठी उद्या सकाळी येते, परंतु डिजिटल मीडियाचं वैशिष्ट्य असं आहे की ते आत्ता घडली की पहिल्या पाच मिनिटामध्ये त्याचं ड्राफ्टिंग झालं की पूर्णपणे जेवढे ग्रुप आणि जेवढा फेसबुक असू द्या, डिजिटल असू द्या, इंस्टाग्राम असू द्या, या सगळीकडं अगदी काही कालावधीमध्ये काही क्षणामध्ये ती पोहोचू शकते. त्याच्यामुळे अलीकडं डिजिटल मीडियाला एक वेगळं महत्व निर्माण होऊ लागलेलं आहे. आणि हीच गोष्ट ओळखून जे चाळीस वर्षामध्ये ज्यांनी प्रिंट मीडियामध्ये काम केलं, लोकमतचे पस्तीस वर्षे संपादक म्हणून काम केलं, तरुण भारतच्या मुंबईच्या शाखेचं, मुंबईच्या पेपरचं त्यांनी पाच वर्षे संपादक म्हणून काम केलं, असे राजा माने यांनी हीच एक गमक ओळखलं आणि या सर्व गोष्टीचा राजीनामा देऊन ते त्यांनी महाराष्ट्र राज्याची संपादक, डिजिटल मीडिया, पत्रकार यांची एक संघटना बनवली आणि त्या संघटनेच्या मार्फत त्यांनी सगळ्यांना ऊर्जित अवस्था निर्माण करण्यासाठी सगळी या तालुक्यामध्ये कार्यकारिणी तयार करणं, त्याच्यानंतर त्यांच्या मार्फत जे काम आहे ते लवकरात लवकर, मग ते राजकीय, सामाजिक असो, शैक्षणिक असो, सहकारातलं असो, कुठल्याही क्षेत्रात जे एखाद्या घटना घडतात त्या घटना लोकांच्या पर्यंत पोहोचवणं हे आजचे कर्तव्य आहे आणि याच्यासाठी हे डिजिटल मीडिया पुढे आला पाहिजे या एकमेव भावनेनं राजा माने साहेबांनी पूर्णपणे महाराष्ट्र राज्यामध्ये या डिजिटल मीडियाचं जाळं सोडण्याचं सुरू झालेलं आहे. अगदी परवाच्या दिवशी त्यांनी आमची कार्यकारिणी तयार केली आणि यामध्ये आम्ही दहा लोक त्या ठिकाणी सहभागी झालो. त्याबरोबर डिजिटल मीडियामध्ये काम करणारे जवळजवळ पंचवीस लोक आहेत साहेब या तालुक्यामध्ये. तर ते प्रत्यक्षात प्रिंट मीडियामध्ये पण काम करतायत, पण डिजिटल मीडिया त्यांचा एवढा फास्ट आहे की अगदी क्षणामध्ये पूर्ण तालुक्याच्या कानाकोपऱ्यामध्ये त्यांनी एखादा रिपोर्ट पाठवला की तो त्या पोर्टल मार्फत, ब्लॉग मार्फत तो जाऊ शकतो आणि तुम्हाला जे अपेक्षित आहे त्या गोष्टी तिथपर्यंत पोहोचू शकतात. आता उदाहरणार्थ राहुल माने, राहुल मस्के साहेब असू द्या, ह्या यांचं.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.